गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसतंय भारी फोटो माझा का. गुड मॉर्निंग गाईज, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी चाललो आहे फिरायला. तर 2 दिवस आपले ट्रेनमध्येच जाणार आहेत. तर आपली बॅग पण पॅक झालेली आहे, हे बघा. तर कोण कोण आहेत ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे. खूप मजा येणार आहे. 2 दिवसानंतर तर अजून भारी ब्लॉग येणार आहेत आपले. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बघूया. आणि बघा कबीर आणि कबीरांना पैसे कुठे भेटलेले आहेत. कबीर पण आहे आपल्यासोबत. 200 रुपये. कबीर खुश 200 रुपयांना. अजून किती पैसे आहेत तुम्ही दाखव. हे अजून 200 काम 25 कबीर यांचं. अजून आहेत. पैसा ही पैसा. हे अजून 100 करल्यान. तर बघूया, इथून आपल्याला बसने जायचं आहे. तर आपली ट्रेन आहे बांद्राला. तर बांद्राला जायचं आपल्याला. इथून 12ची ट्रेन आहे. तर चालत जैन लवकर.
कबीर किरकाली.
बॅग यो कबीर किरकाली.
कबीर किरकाली हो.
हरवला तरी भेटला म्हणजे कबीर. लवकर लवकर बॅगा राज बॅगा.
बॅगा आमच्या नाव आहे.
ती आयडिया. बॅगा बघ ना किती आहेत. जयेश कोला कोणी मारला? नको मारू जियांश, नको, जाऊन दे. इथे ये, इथे माझी रांगे, माझी रांगे, माझी रांगे, नको लरू, ये लवकर. लढतो जियांश. जियांशला मारलेला बस मध्ये बसल्या बसल्या दर्शनी.
मी मारलं.
मग तुझ्यामुळे जा. ये जियांश, ये इथे ये, नको लरू, ये. बस चालू झाली आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला जियांश, रेडी?
फायदा काय मग?
झोप झोप.
कॅमेरा तिकडे कर.
ऋषा इथे बघ, ती बोलतो कुठं आणले ना, लक्ष ना देणार ती कटाळले बस मध्ये. या बॅगा बघा, कुठे चाललं, कुठे आवरे बॅगा घेऊन. माणसापेक्षा जास्ती बॅगा आहेत. तर काहीच उतरलं आपण आता बांद्रा स्टेशनला. तर हे बघा, बॅगा बघा किती आहेत. बॅगा बघ कबीर, बॅगा बघ. ते मागचे आहे. गाडी आली बाजूला. ही बघ. हा भाऊजी ए जियांश, चला मंडळी, आलोय आताच आपण ट्रेन मध्ये तर बसलोय. ट्रेन तर अजून चालू नाही झाली, 12ची ट्रेन आहे. तर 36 तास आपल्या ट्रेन मध्येच बसायचं आहे. नका तर झोपल्या आल्या आल्या, अजून जेवायला पण भेटत ना काही.
ये ना कसा बोलला का माहिती वाईट वाईट.
काय जण. आणि बघा आम्ही वरती आहे, खालती बघा. तर अजून टाइम आहे ट्रेन चालू व्हायला. झोपायचं असतं, दुसरं काही नाही. काय या <laughs> चिल्लर दिले कबीरनी.
तिकीट आलं पण.
तर बघूया आता कधी ट्रेन चालू होते. कबीरने आणले शेजवान चकली आणले, खाता मी लवकर, भूक लागले गाई. फक्त सकाळी चाय पिता, त्याच्यानंतर काहीच नाही, अजून जेवण पण नाही आलं. काहीच आम्ही इथं बसलेलो सुखान, तर इथून सीट नंबर आमचा कॅन्सल झालेला आहे. तर आता बघूया कुठे सीट भेटतं.
खाली उतर.
आणि खालती उतरायला लागलेला, बसलेलो सुखान, तर आता उतरायला लागतं खालती. तर चला चकली घेऊन धर आता.
ए दे. ए दे.
काय कबीर, चल खाली आता. मंडळी आपले सीट होते ते चेंज झाले. आमिष का मीच या साईडला आले, जे दादा साईड ते सर्व त्या साईडला आहेत. तर आम्ही दोघेच आहे त्या साईडला. जेव्हा TC येईल तेव्हा आपलं पण सीट चेंज होतील, तेव्हा जाऊ आपण. नाही या साईडला बघा जे आपलीच माणसं भेटलेत आपल्याला. तर आम्ही जेवण केले ना, यावेळी पण आपल्याला नाश्ता दिला. हे बघा या साईडला आहेत सर्वजण. तर खूप भारी वाटलं यांना भेटून, स्वभाव पण खूप चांगला आहे. तर मंडळी फायनली आलेलो आहे आपण जिथे आपले सीट होते तिथे. तर लागलेली ना भूक, तर मी घेतलाय. आता हे बघा चण्याची डाळ आणि चटणी आहे ना भाकर. तर ध्रुव झोपलेला, ध्रुव ये रे लवकर जेवायला.
झोप खराब केली माझी.
कोणी <laughs> तर घेतो लवकर जेवून.
काय
जियांश जेवलास का ना?
नाही.
जेव आधी दोन्ही वाट. तर काय जेवतो लवकर लवकर, ना तर यो पण वाटतं जल कालती. तू पणच का अरे उलटावर तर वाटतं.
तू पण उलटा वाटला, तुझ्या हातात कॅमेरा आहे ना.
बघूया मनात लागणार आहे. या बघ अठ्ठा दसा भारी आपला, दसापेक्षा भारी काढून दाखवा
ए घरी राहून.
बघू. राऊंड ना झालं. कबीरला डाव लागले. कबीर 10-10 रुपये द्या आता आम्हाला, डाव लागले तर. हा. अप्सरा नखरेवाली कुठली बाब सब गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसतय भारी फोटो माझा का. थांबलोय आता अहमदाबादला ना आपण सँडविच भेटलेला आहे.
नाही वर. हे बघा, आम्ही सँडविच खातोय.
तर लय भूक लागले, बॅटरी द्या आता आम्ही.
इकडे मरणाची, इकडे बरं थंड पाणी आणि गरम पाणी ठेवलाय एवढ्या थंडीमध्ये पण काय माहिती का.
<laughs> कबीर काय विषय?
झोपले.
तुला पण सँडविच का? ओ काहीतरी फेकला आणि
पेन फेकला, पेन.
कबीरच्या अंगावर. सँडविच घे, चल रे, अर्धा कर.
हा, थांब एक मिनिट, काढून तर दे.
टेस्ट करून बघूया सँडविच कसा आहे. काही तल्ली लावली नाही, डायरेक्ट असंच आहे. आतमध्ये काहीतरी आहे. चांगला आहे, भारी लागतोय थोडा.
साधा टेस्ट आहे. एक
टेस्ट चांगला आहे.
चांगला आहे का?
हा.
बघ एक घास मार.
दे कबीर. कसं लागतं दादा? एक नंबर. भाऊजी पण टेस्ट करतात सँडविच. चांगलं आहे, चांगलं लागतो. हा, बाहेर आलोय आताच आम्ही ट्रेन मधून ढोकळा खाण्यासाठी. आतमध्ये सँडविच आणि आता ढोकळा. दादा, कसा ढोकळा? ढोकळा यो राहून दा. चला आतमध्ये परत लगेच. सर्वांना गुड मॉर्निंग. माझी पण जस्ट मॉर्निंग झाले. तर आपण आहोत आता राजस्थानला. झोपून तर काही देत नाही. झोपलो तर एक इथं चाय गरम, चाय गरम, दुसरा इथं पाणी आला, असे एक एक करून उठवतात. <laughs> झोपूनच देत नाही. चाय गरम, चाय गरम. बघूया आता, चाललोय आता, फ्रेश होतोय. चला तुम्हाला काहीतरी दाखवतो. चला बाहेर इकडे जाऊया, तुम्हाला दाखवतो सर्वजण. तर या साईडला आहेत, झोपल्यात अजून सर्वजण झोपलेले आहेत.
नाही, वेदिका दीदी कोण आहे?
कोण आहे इथे? सर्वजण झोपलेले आहेत, कोण उठला नाही. इथे रोहनदा झोपले. हो, रोहनदाच आहे ना? हो. चला चला चला, पुढे काहीतरी दाखवतो. चला या साईडला. चल कबीर, तिकडे चल. हे बघा गाईच, या साईडला हात धुवायला बघू शकता. पाणी गरम येतो, पाणी खूप गरम आहे. नाही, या साईडला आहे दादा, यावर राजस्थान व्ह्यू. झाले तिकडे पाय धावला यान कोण गेले, कोण ना गेला भाई. या गाईच बाथरूम भाई बेकार आहे हो. हा गाला गेलो ना, विचार करायला लागतं. आलत नुसती ट्रेन चालू झाल्यावर नुसतं आलत.
असं येशील.
हे बघ, मला शिकवतो व्हिडिओ करायला. आता
असं येशील.
उठली ना तर सकाळचे व्हिडिओ करायची हिला लवकरच.
इथून माझ्या हातात देशील हा गं, म्हणजे मी असं टाकतो.
हा चालेल, मला पहिले उंडा खाऊन दे. वहिनी नाश्ता केला का ना? खातो तरी ना सांगत. दृष्टी गुड मॉर्निंग.
Good morning guys. माझी व्हिडिओ काढशील नाही तर मला सांग.
हिला व्हिडिओ करायची आहे.
मी नाही काढणार. त्याला केलंय मी, त्याला ट्रेन केलं.
ट्रेन केलं म्हणा, ट्रेन मध्येच.
खाते का काही?
कबीर नाश्ता केला का ना?
5 लाडू झाले.
प्रिशा अजून झोपलेली आहे. प्रिशा उठू नको.
ए बाबा नाही, नो मस्ती, नो मस्ती.
चला, तू गेलता? तू गेलतो तिने?
रात्रभर रडते ती.
मग आता सकाळ झाले.
आता 12ला उठली तरी चालेल.
आता थांबलेलो आहे आपण इथे. तर या साईडला बघा देपाल सर इथे थांबलेले आहे आपण. सर्वजण आलेले आहेत बाहेर आणि सर्वजण बाहेर. नाश्ता तर आताच केला, तर इथे थांबलोय. बघूया मोर दिसतात का या साईडला, बघूया. मला तिथून काय दिसे ना. प्रिशा आईस्क्रीम. हा आईस्क्रीम बोलल्या लगेच.
वाव ना,
वाव.
असं कर, छान कर, छान.
कर.
हाय गाईज, मी आता उठलोय, वापस झोपायला चाललोय. मला आली खूप झोप, हे लोक झोप.
गेली 3 तास झोपल्यानंतर भूक लागलेली, उठवला यावी. उठत तर नव्हतो, तर उठलो तरी पण. तर जेवण आपलं हे बघा या साईडला जवला आणि सुकट माझं फेवरेट आहे, बघू शकता. पूर्ण ट्रेन मध्ये वास सुटलाय जवला आणि सुकटची चटणी एक नंबर, आणि त्याच्यासोबत भाकर. लवकर जेवून अशा गोष्टीला टाइम वेस्ट नसतो करायचा. मित्रांनो वाजलेत आता 5, तर आम्ही मागवलोय ऑर्डर. म्हणजे ट्रेनमध्ये जर चांगलं नसले ना तर एक ॲप्लिकेशन आहे, तुम्हाला दाखवतो त्याचं नाव, लोक आहे मोबाईल. तर हे बघा कोणतं नाव सांगतो,
IRCTC rail connect.
हां, तर तो पण ॲप चांगला आहे. म्हणजे तुम्हाला ट्रेनमध्ये आवडत नसेल कोणतं खाणं तर चांगलं पाहिजे असेल तुम्ही मागू शकता या ॲपवरून.
तर मग आता मी तुम्हाला प्रोसिजर सांगते IRCTC ॲपवरनं कसं मागवायचं. तर तुम्हाला बेसिकली रजिस्ट्रेशन करायला लागतं आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या ट्रेनचं नाव आणि PNR number जे दर तिकीटसोबत भेटतं ते टाकल्यानंतर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि सगळ्यात जास्त मोठा जो हॉल्ट असेल तिथेच आपल्याला म्हणजे ऑर्डर भेटू शकते, कारण तेवढा वेळ त्यांना भेटतो ऑर्डर डिलिव्हर करायला. तर मग तसं आम्हाला 2, एक 6 आणि एक 7:30चा स्टॉप आहे. 6 वाजता समथिंग 15 मिनिट्सचा हॉल्ट आहे, पण आम्हाला एवढ्या लवकर जेवण नको म्हणून आम्ही 7:30चा हॉल्ट, जिथे 5च मिनटं हॉल्ट आहे, तो आम्ही चूज केला. तर आम्ही बिर्याणी मागवली आहे आणि बघूया आता ती कशी आहे.
हा, नक्की सांगू. आम्ही जेव्हा खाऊन बघू ना तर टेस्ट कसं आहे ते नक्की तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, ट्रेन थांबले इथे. कुठे आहे लोकेशन माहित नाही. हे बघा रोहनदा आंब खात. या प्रिशा धावत चालले. पण बिर्याणी ऑर्डर केली ती आलेली आहे. ही बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, जी बिर्याणी मागवली ती आलंय. तर खोलून दाखवतो. हे बघा, the royal biryani. तर या डब्यात आहे गुलाबजामुन, यात काय माहित नाही, चटणी आहे.
चटणी आहे, चटणी
तर बिर्याणी पण खोलून दाखवतो. खुलत पण नाही काही, पॅकिंग खतरनाक आहे. बघूया टेस्ट कशी आहे.
पैसे दिलेत ना तेवढे.
दर्शला विचारू कशी लागते. दर्श खरोखर सांग. बघूया. हे बघा बिर्याणी आलेली आहे. तर मी टेस्ट करून बघतो कशी लागते. चांगली आहे गाईज, एक नंबर, सिरियस खूप चांगली आहे. कबीर कशी लागते?
<laughs>
अजून खाली नाही का तू? कसं थांबले अजून खायचा?
हे बघ, तुझा चम्मच पण आला सोबत मस्त रॉयल बिर्याणीचा, आणि टिश्यू पेपर पण भेटतो, बघू शकता तुम्ही.
चम्मच पण आहे.
हे टिश्यू पेपर आहे.
बघा
अरे हे काय आहे?
काय त्यात
ह्याच्यामध्ये काहीतरी हाय वाटतंय, दास ज्वेलर्स काहीतरी आहे.
काहीतरी
उघडून बघू, उघडून बघू.
काहीतरी बघा खोलून.
ह्याच्यामध्ये आपली चायपत्ती वाटत.
नाही. तर मंडळी फायनली पोहोचलेलो आपण जम्मूला. तर आताच उतरलो आपण ट्रेन मधून. तर चाललोय आपल्या रूम वरती. आणि प्रिशा इथे, प्रिशा काय करा, प्रिशा काही बघत नाही यात आहे. तर भेटतो तुम्हाला रूम वरतीच. पण बसमध्ये आहे तर अजून टाइम वाटते 2 तास वाटते बसमध्येच जाणार आहेत.
लांब आहे खूप कटरासाठी. चला बघू आता कधी पोहोचू आपण.
कटरा हा ना, पाऊस पण खूप जोरात आलाय, खतरनाक.
बघू शकता इकडे हवा चालतायत आणि हे पण वीज पण चमकते.
हा ते बघ पिशवी आमच्या इथे आहेत. कसा माहितीये का, वरती ठेवणार होतो, पाऊस अजून जोरात आला तर पत्रावले भिजतील, खायचं वांद होतील आमचं.
हा
पहिले पाऊस बघा गाईज, पावसाने सगळं झालाय आमचा.
मराला पाऊस आहे मस्त पैकी पाऊस आला आणि मला भिजवला.
आल्या आल्या पाऊस. हा ह्यो भिजला पण.
हे बघा, बघू शकता तुम्ही, अर्धी पॅन्ट ओली झाली.
ए प्रिशा, प्रिशा बोल गणपती बाप्पा
मोरया बोल.
बोल. प्रिशा लाजली.
लाजली.
हा. <laughs> बोलली. तर मंडळी, फायनली पोचले आपण रूममध्ये. तर खूप भारी वाटलं. तर प्रवास बांद्रा ते जम्मूचा होता 2 दिवसात ट्रेनचा, तो तर झालेला आहे कंप्लीट. तर उद्या आपला असणार आहे वैष्णोदेवी आणि कोणतं रे? कुठे जायचं उद्या?
वैष्णोदेवी आणि वैष्णोदेवीला जाणार आहे फक्त आम्ही. तिकडून वापस हॉटेलमध्ये दुसऱ्या दिवशी काय माहिती कुठे जाणार आहे, मला काय माहिती नाही.
ना वैष्णोदेवी आणि भैरवनाथचं दर्शन पण घ्यायचं आहे, तिथं पण जाणार आहे. तर वाजले जातात 3, तर आम्हाला झोपायचं पण आहे. खूप थकलोय. नाही अजून पत्ते खेळतात तिघे, हे बघा. आणि रूम बघा, आम्ही चौघच जण आहे या रूममध्ये. तर हे बघा, या साईडला TV, अशा AC पण आहे. नाही बेड आहे एक, नाही या साईडला आहे बाथरूम. तर चला मंडळी, झोपतो, भेटूया उद्या. Good night.